नमस्कार, Chitra Katkar Kitchen मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मम्मीने दाखवलेल्या पद्धतीने मी तुम्हाला kolambi bhaat कसा करायचा ते दाखवते. चला मग आता आपण कृतीकडे वळूया. इथे गॅस लावून कुकर तापत ठेवलाय, त्यामध्ये आता मी दोन पळी तेल घालते. इथे मी एक खडे मसाले घेतलेत, तर इथे दोन तमालपत्र घेतलेत, दोन दालचिनीचे तुकडे, दोन हिरवी वेलची घेतले, एक मसाला वेलची घेतले, दोन स्टार फूल घेतलेत, इथे पाच लवंग घेतलेत आणि पाच मिरी घेतलेत. आता हे सर्व आपण तेलामध्ये टाकूया. इथे खडे मसाले आपण एक मिनिट परतवून घेऊया. इथे मी हे चार मोठे कांदे उभे चिरून घेतलेत, ते टाकूया आपण तेलामध्ये. आता हे थोडंसं मीडियम गॅसवर दोन मिनिटं परतवून घेऊया. इथे मी दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आळा आणि दोन मिरच्या मिक्सरमध्ये क्रश करून घेतलंय, ते आता आपण टाकूया. गॅसची फ्लेम मी थोडीशी मोठी करते, जेणेकरून कांदा आपला लवकर लाल होईल. कांदा आपला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत इथे मी एका साईडला पाणी तापत ठेवलंय. कांदा इथे छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यामध्ये आपण एक मोठा चमचा लाल तिखट टाकूया. लाल तिखट छान परतवून झाले. इथे मी दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली, ते ओतूया आपण. आता ही ग्रेव्ही आपण छान तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. इथे मी एक चमचा गरम मसाला घेतलाय, हा घरीच केलेला आहे, तुम्ही बिर्याणी मसालाही टाकू शकता. तर छान आपण परतवून घेऊया. इथे आपण मॅरिनेट करून घेतलेली kolambi टाकूया. इथे kolambiला एक लिंबाचा रस, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून ही kolambi अर्धा तास मॅरिनेट करून घेतलेली आहे आणि दोन मिनिटं छान परतवून घेऊया. इथे मी अर्धा किलो तांदूळ धुवून घेतलेत, ते आपण कुकरमध्ये ओतून घेऊया.
इथे तांदूळ आपण धुवून ठेवलेले, त्यामुळे तांदूळ छान शिजतात आणि तांदूळ तुम्ही बघू शकता छान फुललेत. इथे गॅसची फ्लेम मोठी करून हे तांदूळ एक मिनिट परतवून घेऊया आपण. तांदूळ छान परतवून झाले. यामध्ये आता आपण गरम करून घेतलेलं पाणी ओतून घेऊया. तांदळामध्ये किती पाणी टाकायचं तर तांदळाच्या वरती एक इंच पाणी येईल एवढं पाणी टाकायचं, ते बघू शकता तुम्ही. आता आपण छान मिक्स करून घेऊया. आपण जेव्हा तांदूळ घेतो त्याच्या दुप्पट प्रमाणात तुम्ही पाणी घ्या. लक्षात घ्या, आपण कोलंबीला मीठ लावलं होतं, त्या अंदाजाने तुम्ही मीठ टाका. इथे आता आपण चवीप्रमाणात मीठ टाकूया. इथे आता आपण कुकरचं झाकण लावूया. हे झाकण मी भिजवून घेतलंय जेणेकरून झाकण प्रॉपर लागेल. आता आपण गॅसची फ्लेम मोठी करूया आणि कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेऊया. जर तुमच्या कुकरच्या शिट्ट्या पटकन होत असतील तर तुम्ही तीन शिट्ट्या घ्या. कुकर छान थंड झालेला आहे, त्यातली वाफ गेलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण खोलूया. जर तुमचा भात जास्तच ड्राय झाला तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून ते भात तुम्ही परतवून घ्या.
यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया वरून.
इथे तुम्ही बघू शकता भात छान मोकळा झालेला आहे. अशा प्रकारे आपला kolambi bhaat तयार आहे. हा भात खूप झटपट होतो, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून आमची व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ रहा.